श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. पार्वती पते हर हर
या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यांचं अनमोल मार्गदर्शन आपणा सर्वांना लाभणार आहे. या स्वा- स्वागत करतो. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. खऱ्या अर्थानं आपल्याला या ठिकाणी नेतृत्व लाभलं ही आपली भाग्याची गोष्ट आहे आणि राजा
मला तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक घर टू घर, प्रत्येक नातेवाईकांपर्यंत पोहोचायचं आहे आणि आपल्या उमेदवाराची ओळख करून द्यायची आहे की बाबा तुझं काही काम असेल, तुझं काही पुढे भविष्यात काय प्रॉब्लेम असतील ते राजा केणींच्या मार्फत आम्ही सोडवू. आणि यावेळेला एक संधी एक संधी फक्त राजा केणींना द्या. या कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघाची नाही मिनी मुंबई करून दाखवली तर हरा हरा हरा.
प्रत्येक गावामध्ये एम I D ची लाईन पोहोचवण्यासाठी त्यांचा प्रयत्न आहे आणि चोवीस तास पाणी प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये उपलब्ध व्हावा यासाठी मंत्रालयात आज पण आहेत, परंतु दोन हात वरती करून सहमती दर्शवलेली आहे. ही माझी राजाची किमी आहे.
बैठक घेतली, कार्यकर्त्यांना काय आपण आवाहन केलं?
महाराष्ट्राचे मुख्य माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जेव्हा जिल्हा प्रमुखांची बैठक झा- मुंबई येथे जिल्हा प्रमुखांची बैठक झाल्यानंतर येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात तालुक्यातील आणि प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघाच्या आढावा बैठका घेण्यासाठी सूचित केलं होतं. त्याप्रमाणे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या नेतृत्वाखाली आज कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आढावा बैठक आयोजित केली आणि त्या आढावा बैठकीमध्ये कार्यकर्त्यांचा चांगला असा उत्सुकता पाठिंबा होता आणि उपस्थिती होती. कार्यकर्त्यांना ज्या निवडणुकीमध्ये कशा निवडणुका कुठल्या पद्धतीने लढल्या जातील त्याची चर्चा झाली. त्यानंतर युती, महायुती आणि जो सीट वाटप कशा केल्या जातील, सर्व कार्यकर्त्यांना पक्ष जो आदेश देईल त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे आमदार महेंद्र शेठ दळवी जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे ज्या जिल्हा परिषद जिल्ह्यामध्ये एकोणसाठ जिल्हा परिषद गट आहेत आणि अलिबाग तालुक्यामध्ये सात जिल्हा परिषद गट आहेत आणि चौदा पंचायत समिती गण आहेत, त्याच्यामध्ये जे पक्षाची जी भूमिका असेल, जो पक्ष आपल्याला जो आदेश देईल त्या आदेशाप्रमाणे काम करायचं आहे. आणि युती, महायुती की सोबल हा जसा पक्षाचा आदेश असेल त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे कार्यकर्त्यांना सांगण्यात आलं त्याचा आपल्याला काम करायचं आहे आणि शिवसेनेचा उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल यासाठी आमची चर्चा झाली. परंतु ह्या वेळेला एकोणीसशे ब्याण्णव नंतर मधल्या तीस वर्षाच्या कालामध्ये कधी इथे शेतकरी कामगार पक्षाशिवाय इथे उमेदवार निवडून आला नव्हता. परंतु या वेळेला किती काही झालं तरी ह्या विधानसभा ह्या जिल्हा परिषद कुर्डू जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच ही निवडणूक लढली जाईल असं सर्व कार्यकर्त्यांचा एक मोठी ठराव झालेला आहे आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच ही निवडणूक लढली जाईल आणि जशा आदेश येतील तशा त्याप्रमाणे काम केलं जाईल.